नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं जागर स्त्री शक्तीचा शक्तीचा जनकल्याण शहर संघाच्या वतीने उपक्रम व सांस्कृतिक कार्यक्रम दौंड येथे संपन्न. नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं जनकल्याण स्तर संघाच्या वतीने स्त्री शक्तीचा जागर या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचं उद्घाटन नगर परिषदेचे प्रकल्प अधिकारी दीपक म्हस्के व शुभम चौकटे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून विशाल ओव्हाळ हेही उपस्थित होते. कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या रूपरेषा, बचत गट संघाचे आर्थिक व फायदे व दीपावली सणानिमित्तानं महिला बचत गटाच्या माध्यमातून दौंड शहरामध्ये फराळाचं स्टॉल, आकाश कंदील, पणत्या, मेणबत्ती याबाबत माहिती जनकल्याण शहर संघाचे अध्यक्ष सौ ज्योतिताई मोकळे यांनी माहिती दिली. विविध बचत गटाच्या योजनेबाबत माहिती प्रकल्प अधिकारी दीपक म्हस्के यांनी बचत गटातील महिलांना मार्गदर्शन केलं. मातृत्व संघानं राणी लक्ष्मीबाई यांचा देखावा सादर करून पद्य नाट्य सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक जनकल्याण संघाचे स्तर संघाचे अध्यक्ष ज्योतिताई मोकळे यांनी केलं. कार्यक्रमाचं महिला बचत गटांचे आभार संघाच्या सचिव सौ सय्यद यांनी महिलांचे आभार मानले. यावेळी बहुसंख्येनं महिला बचत गटांनी सहभाग घेतला व बहुसंख्येनं उपस्थित महिला भगिनी होत्या. वृत्तसंकलन प्रमोद शितळे, दौंड.